नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. आता आपण भिवंडी शहरामध्ये आहोत आणि इथे सुद्धा आता विधानसभा निवडणुकीची जी रणधुमाळी आहे ती अगदी जोरात सुरू आहे आणि शेवटच्या टप्प्यामध्ये प्रचार सुरू आहे सर्वच पक्षांचा. आता आपण भिवंडी शहरामध्ये आलेलो आहोत आणि राष्ट्रवादी महिला काँग्रेस यांच्या ऑफिसमध्ये आज आपण येऊन दाखल झालेलो आहोत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या ज्या भिवंडी शहर जिल्हाध्यक्ष आहेत स्वातीताई कांबळे, त्यांच्याशी आपण आज संवाद साधणार आहोत. भिवंडी शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ज्या काही महिलांच्या समस्या असतील त्या मार्गी लावण्याचं काम स्वातीताई करत असतात. त्याविषयी त्यांना प्रश्न विचारणारच आहोत. सोबत आता विधानसभा निवडणूक 2024 बद्दल त्यांचं काय मत आहे, कशा पद्धतीनं प्रचार सुरू आहे याविषयी आपण जाणून घेतोय. मॅम नमस्कार.
नमस्कार.
विधानसभा निवडणूक आता 2024 याची हे प्रचार सर्वत्र सुरू आहे. 20 नोव्हेंबरला मतदान होणार आहे. तुम्ही सुद्धा महाविकास आघाडीतर्फे प्रचारासाठी मोठ्या प्रमाणात महिलांना घेऊन उतरता, तर संपूर्ण या निवडणूक प्रक्रियेबद्दल तुम्ही काय सांगाल?
संपूर्ण या निवडणूक प्रक्रियेबद्दल म्हणायचं तर महाराष्ट्राची जी स्थिती आहे, महाराष्ट्राची म्हणण्यापेक्षा देशाची जी स्थिती चाललेली आहे, त्यामुळे महाविकास आघाडीशिवाय जनतेला पर्याय नाही आहे. त्यामुळे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून हेच सांगेल की जिथे जिथे महाविकास आघाडीचे उमेदवार उभे आहेत आपण तिथे तिथे त्यांना मतदान करा. भिवंडी पूर्वमध्ये आमदार रईस शेख, जे माजी आमदार पण होते, पहिले पण आमदार होते, आताही आमचे पूर्ण प्रयत्न आहे की आताही सुद्धा ते आमदार म्हणून निवडून येणारच आहेत. तर समाजवादी पक्षातर्फे ते आहेत. पश्चिमेमध्ये दयानंद चोरगे आहेत काँग्रेसतर्फे. असे आमचे दोन उमेदवार महाविकास आघाडीचे आहेत आणि त्यांचा प्रचार चांगल्या रीतीने सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांनी पंचसूत्री जाहीर केलेली आहे. त्या पंचसूत्रीप्रमाणे प्रत्येक महिलेला 3-3 हजार रुपये आहेत ते मिळणार आहेत.
अच्छा.
त्याचप्रमाणे बेरोजगारांना 4,000 रुपये, 25 लाखाचा विमा आहे. त्याचप्रमाणे 65 वर्षावरील त्यांना 2,500ची पेन्शन आहे आणि ज्यांची जुनी पेन्शन सरकारी कर्मचाऱ्यांची जी अधिकाऱ्यांची बंद झालेली आहे ती पुन्हा सुरू करणार आहे. त्यामुळे महाविकास आघाडीची सरकार आल्यानंतर सर्वांना खूप फायदाच फायदा आहे. महाविकास आघाडीचा नेहमीच प्रयत्न राहिलेला आहे की उद्योगधंद्यांना चालना देणं. आपण पाहिलेलं आहे ज्याप्रमाणे महाराष्ट्रातील सर्व उद्योगधंदे गुजरातला गेलेले आहेत, त्यामुळे आता महाविकास आघाडीचेही काम राहणार आहे की जे काही उद्योगधंदे बंद झालेले आहेत ते पूर्ववत चालू करणे, कारण मागील 10 वर्षात सत्ता नसल्याने काही करता आलेलं नाही. त्यामुळे जे उद्योगधंदे बंद झालेले आहेत आणि टेक्स्टाईल हबसाठी म्हटलं तर भिवंडी आमचं मोठं टेक्स्टाईल हब होतं, परंतु ते कुठेतरी आता बंद पडत चाललेलं आहे आणि त्याची जागा जी आहे गोडाऊननी घेतलेली आहे. विविध ॲमेझॉन असू द्या, मंत्रा असू द्या, फ्लिपकार्ट असू द्या, या यांचे गोडाऊन्स भिवंडी शहरामध्ये जास्त झालेले आहेत. आणि महिलांविषयी जर मॅडम तुम्ही बोलता तर महिलांची इकडची आर्थिक परिस्थिती आणि आरोग्याची परिस्थिती खूपच खराब आहे, कारण आमच्या इथे एकमेव असं हॉस्पिटल आहे स्वर्गीय इंदिरा गांधी हॉस्पिटल.
ते आता शासनमान्य हॉस्पिटल आहे, परंतु तेथे डिलेव्हरी तर सोडाच, साधी सोनोग्राफीची सुद्धा व्यवस्था नाही आहे. CT scan नाही आहेत, ICU room नाही आहेत. महिलांची जो डिलेव्हरी आहे ती रोडवर होते आहे. आमचे जे आता जे माजी आमदार होते रईस शेख यांच्या माध्यमातून आचल जी ट्रस्ट होती, त्या आचल ट्रस्टच्या मार्फत आम्ही कित्येक महिलांची सोनोग्राफी करून दिलेली आहे. कित्येक विविध रोगांवरतील औषधं प्रत्येक महिन्याला रुग्णाला आम्ही फ्रीमध्ये देतो रईस शेख यांच्या माध्यमातून. आता मागील आमचे जे आमदार होते पूर्वचे रईस शेख यांनी नुकतंच माता आणि गरोदर माता आणि बालकांसाठी हॉस्पिटल सुरू करण्याचं त्यांनी आश्वासन दिलं होतं आणि ते पूर्ण देखील करेन, कारण इथं माता आणि जे मूल आहे त्याच्यासाठी हॉस्पिटलची आम्हाला खूप गरज आहे. आणि मेन म्हणजे प्रॉब्लेम जो आहे भिवंडीचा तर गर्भवती मातांचा आहे. गर्भवती मातांना ट्रान्सफर केलं जातं, ठाणा आहे, कळवा आहे किंवा सिव्हिल आहे, तिथपर्यंत जाता जाता या तर मूल दगावतं या तर माता दगावते किंवा रस्त्यातच महिला प्रसूत होते. हे असे प्रॉब्लेम आहे. आणि विविध आजार जर म्हटलं म्हणजे क्षुल्लक जर इथं डिलिव्हरी होऊ शकत नाही तर बाकीच्या आजाराची जी आरोग्याची परिस्थिती आहे ती तुम्ही समजू शकता. महिलांना रोजगार अजिबात नाही आहे. पहिले तर असं होतं की टेक्स्टाईल हब होतं म्हणून एक मोतीचा वगैरे कार आमच्या इथे चालायचं, परंतु मोतीचे उद्योगसुद्धा बंद पडायला आलेले आहेत. त्यामुळे महिला ज्या घरी आणून मोती विणायचं काम करायचं त्यासुद्धा कुठेतरी बंद पडलेलं आहे. आणि नवीन उद्योगधंदा भिवंडीत असं काहीच नाही आहे. एका ठिकाणी तुम्ही पाहाल तर पाण्याचा प्रश्न, कचऱ्याचा प्रश्न, रोड, रस्ते, गटर, नाले, शौचालय असे सगळेच प्रश्न भिवंडी शहरामध्ये एकदम तोंड वासून उभे आहेत. त्यामुळे आम्हाला आणि भिवंडी शहराला नव्याने जर भिवंडी पश्चिममधून जर आपण पाहिलं तर 10 वर्ष भाजपाचे आमदार महेश चौगुले होते, परंतु भिवंडी पश्चिममध्ये काहीच विकास झालेला नाही. त्यामुळे मी पूर्व आणि पश्चिम दोन्ही लोकांना सांगेल की आपण महाविकास आघाडीच्याच उमेदवाराला आवर्जून मत करा. सर्वप्रथम भिवंडीला स्वतःचं असं डम्पिंग ग्राउंड नाही किंवा जो कचरा असतो त्याचं समूळ नष्टीकरण करणं असे कोणतेच प्रकल्प प्रोजेक्ट आमच्या इथे नाही आहेत. त्यामुळे काय होतं, जी लोकवस्ती आहे, जसं आमच्या इथे चाविंद्रा डम्पिंग ग्राउंड आहे, त्या ठिकाणी आपण जाल तर तिथे आजूबाजूला एवढी व्यक्ती लोक राहतात, परंतु तिथेच कचरा डम्पिंग होतो. वारंवार तिथं धरणे आंदोलन लोक करतात, परंतु काहीच नाही. म्हणजे एक तरी आमच्याकडे डम्पिंग ग्राउंडच नाही, कचरा डंप करायला जागाच नाही. आणि महानगरपालिका भ्रष्ट झालेली महानगरपालिका, वेळोवेळी तुम्हाला माहिती असेल की एक जण सहा लोकांबरोबर तो 6 नगरसेवक निवडून आणतो आणि तो पूर्ण महानगरपालिकेवर सत्ता करतो. त्यामुळे भिवंडी महानगरपालिकेत लोक जे निवडून येतात ते फक्त पैसा खाण्यासाठी निवडून येतात, भिवंडीचा विकास करण्यासाठी कोणी निवडून येत नाही. ही झाली महानगरपालिकेची स्थिती. आणि आता आमदारांची जी स्थिती आहे, ज्याप्रमाणे पूर्वेला रईस शेखनी जे काम केलेलं आहे, तुम्ही जर गेला असाल तर गैबीनगरचा रोड म्हणा किंवा बौद्ध विहाराला सुसज्जीकरण करणं किंवा मंदिर असू दे, बौद्ध विहार असू दे किंवा कोणतीही वस्तू असू दे, त्यांनी विविध क्षेत्रामध्ये फंडिंग केलेलं आहे. त्यांनी पाण्याचा प्रश्न सोडवलेला आहे, त्यांनी रोडचा प्रश्न सोडवलेला आहे, त्यांनी आरोग्याचा प्रश्न सोडवलेला आहे, त्यांनी सर्वात महत्त्व म्हणजे शिक्षण क्षेत्रात त्यांनी एक खूप मोठं काम केलेलं आहे.
त्यामुळे आमचं असं म्हणजे आपलं महाविकास आघाडीतर्फेच नाही तर एक नागरिक म्हणून सुद्धा मी सांगेल की भिवंडी शहराच्या नागरिकांनी सुज्ञपणे विचार करून समाजवादी पक्षाचे आमचे जे आमदार आहेत पूर्वेचे रईस शेख यांच्या सायकल निशाणीला वोट द्यावा. आणि पश्चिमेमध्ये आपण पाहिलं असेल की 10 वर्ष एका व्यक्तीला आपण निवडून दिलं. मी म्हणत नाही की तो कोणत्या पक्षाचा किंवा काय, काम करणं महत्वाचं आहे, पक्ष तिथं नाही, व्यक्ती महत्वाचा असतो, पक्षाचा कोणत्या असू द्या, परंतु ते भाजपाचे असून किंवा एवढा त्यांचा जनसामान्यात दबदबा म्हणा किंवा ते लोकांना आवडतात, त्यांना 2 वेळा लोकांनी निवडून दिलं, परंतु त्या परीने त्यांनी काहीच काम केलं नाही. ज्या परीने काम भिवंडी पूर्वमध्ये झालेलं आहे तर भिवंडी पश्चिममध्ये काहीच काम झालेलं नाही, फक्त नारळ फोडण्यात आलेले आहेत, बाकी काम अस्तित्वात काहीच नाहीये. जाहीरची गोष्ट आहे, नक्कीच सरकार आल्यावरती जे आमदार निवडून येतील ते त्यासाठी प्रयत्न करतील. आपल्याला मी एक गोष्ट आपल्या नजरेस आणून देते किंवा दृष्टिकोनात, भिवंडी शहरामध्ये या वाहतूक कोंडीमुळे अपघातांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. जवान मुलं, पूर्णच्या पूर्ण कुटुंब या अपघातांमुळे म्हणजे त्यांच्या कुटुंबावरती किंवा जे काही इथे घडतं आपण पाहाल तर प्रत्येक हप्त्याला इथे ऍक्सिडेंट असतो. त्याचमुळे आमची मुलं बाहेर जाऊन शिक्षण घेऊ शकत नाही, कारण एवढी मोठी ट्रॅफिक लागते. मुलांनी जर ठाण्याला किंवा मुंबईला ऍडमिशन घेतलं तर ती मुलं वेळेवरती तिथे पोहोचू शकत नाही. कुणी जर का जॉब करायचं जरी म्हटलं बाहेर जाऊन तरीही पोहोचत नाही. कोर्टाच्या तारखा जरी असतील आपल्या हायकोर्टामध्ये तर माणूस तिथेही पोहोचत नाही, म्हणजे ही वाहतूक कोंडीमुळे. आणि जर का एखादा पेशंट असेल आणि त्याला तात्काळ जर का कुठे शिफ्ट करायचं असेल तर तो पेशंट काय तिथे पोहोचणार नाही, त्याच्या जीवाला निश्चितच हानी पोहोचते किंवा अजून त्याचा आजार उद्भवतो. अशा प्रकारे वाहतूक कोंडीची समस्या भिवंडी शहरात अतिशय आहे. त्यासाठी पर्यायी मार्ग, रोड, रस्ते यांची नितांत गरज आहे. नक्कीच महिलांसाठी आपल्याला माहितीच असेल, सुप्रियाताई सुळेंनी जी संकल्पना आणली होती बचत गट, बचत गटाच्या माध्यमातून महिलांना उद्योग व्यवसाय करण्यासाठी लोन मिळतात. त्याच प्रकारे महिलांना विविध बचत गटांना विविध टेंडर दिले जातात आणि त्या टेंडरच्या माध्यमातून महिला काम करतात. परंतु भिवंडीसारख्या शहरामध्ये जर मॅडम विचार केला तर आमचे बचत गट असून सुद्धा महिलांचे त्यांना रोजगार किंवा त्या प्रकारे लोन त्यांना दिले जात नाही. कित्येक असे आमचे एरिया आहेत ज्यांना ब्लॅक लिस्टेड केलं जातं. आणि दुसरी आजची जी एक समस्या आहे महिलांची ती म्हणजे प्रकृतीची. महिला जर का भिवंडी शहरातल्या बघितल्यात, एक तर इथे जे पोल्युशन आहे डाईंगचं पोल्युशन जास्त असल्यामुळे किंवा लूम आहेत यांचं पोल्युशन, प्रत्येक जे नवीन जे आपण उद्योग व्यवसाय आहे त्यांचं जे पोल्युशनचं प्रमाण पण भिवंडी शहरात खूप असल्यामुळे महिलेचा आरोग्याचा प्रश्न हा देखील इथे महत्त्वाचा आहे. एखाद्या महिलेचा आरोग्याचा प्रश्न असेल किंवा कॅन्सरचं तुम्हाला माहितीच आहे, ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण किती वाढतं, परंतु त्यासाठी इथे इलाजाचं काहीच नाहीये. आणि एखादी महिला स्वतःच्या पायावर उभं राहावी किंवा महिलांचा सर्वांगीण विकास व्हावा, शिक्षण व्हावं, यासाठी कोणतीही अशी संस्था किंवा इन्स्टिट्यूट या भिवंडी शहरामध्ये नाही. त्यामुळे आमचा प्रयत्न असेल की महिलांचा सर्वांगीण विकास व्हावा, तिच्या आरोग्यापासून तिचा आर्थिक आरोग्य ते आर्थिक विकास हा महिलांचा झालाच पाहिजे. त्यासाठी नक्कीच आम्ही भिवंडी शहरामध्ये आमचे आमदार जर निवडून दिले तर आम्ही नक्कीच यासाठी प्रयत्न करू. महिलांवरती अन्याय अत्याचाराच्या घटना तर दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहेत. मागील जर आपण काळ बघितला त्याच्यामध्ये लहान मुलींना सुद्धा हे लोक सोडत नाहीत. भिवंडी शहरात जर त्या मानाने पाहिलं तर हा कमी आहे. या घटना, बलात्काराच्या घटना भिवंडी शहरात कमी आहेत, त्यामुळे तो एक आहे. आणि महिला सुरक्षा म्हटलं तर इकडची पोलीस यंत्रणा मॅडम खूप चांगली आहे, सहकार्य करणारी आहे. त्यामुळे महिला सुरक्षेचा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राचा आहे, तो भिवंडीचा पण असणारच असं नाहीये. कारण आम्ही देखील लहान मुली घरात सोडून आम्ही निघतो त्यावेळेस आम्हाला देखील टेन्शन असतं की बाबा मुलींचं काय होणार, मुलगी जर कॉलेजला जाते कुठे काय जाते. त्यामुळे ह्या प्रश्नावरती सुद्धा सरकारने लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि येणारं सरकार हे जे महाविकास आघाडीचं असेल ते नक्कीच लक्ष केंद्रित करेल. आणखीन एक मला एक मुद्दामून मॅडम एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे आजची जर आपण एक महिला पाहिली भिवंडी शहरातली, मग ती हिंदू असू द्या किंवा मुस्लिम असू द्या, त्या महिलेची जर आर्थिक दृष्ट्या ती खूपच कमजोर आहे, सशक्त नाही आहे. शिक्षणाचा आमच्याकडे खूप अभाव असल्यामुळे शिक्षण महिलांचं खूप कमी आहे. आणि हे जे गोडाऊन्स वगैरे आले आहेत हे महिलांचे शोषण करतात. भिवंडी शहरातले 8-8, 9-9, 10-10 तास त्यांच्याकडून काम करून घेतात, परंतु त्या मानाने त्यांना पगार देत नाही. त्यांचा पगार किती असतो? 7,000 ते 8,000, जास्तीत जास्त 10,000. म्हणजे जी वेतन जे शासन जे ठरवून देतं त्या वेतन प्रमालीने हे लोक त्यांना पैसे देत नाहीत. मग ते ॲमेझॉन असू द्या, मंत्रा असू द्या, फ्लिपकार्ट असू द्या, या कंपन्या वेतन श्रेणीप्रमाणे त्यांना वेतनाचे पैसे देत नाहीयेत.
तर मंडळी, ह्या होत्या स्वातीताई कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार महिला भिवंडी शहर जिल्हाध्यक्ष, आणि त्यांनी निवडणूक 2024 विधानसभा त्याबद्दल पण सांगितलं आणि त्यासोबतच भिवंडी शहराचा विकास कसा व्हायला पाहिजे आणि किती कोणकोणत्या या मोठ्या समस्या आहेत ज्या अगदी मूलभूत गरजा आहेत त्या सुद्धा इथे पूर्ण केल्या जात नाही. तर जास्तीत जास्त प्रमाणात येणारं सरकार जे आहे त्यांनी या सगळ्या समस्या आहेत त्या दूर करून एक भिवंडी, आणि ते पण कनेक्ट आहे, जवळ आहे, ठाणे शहराला लागून आहे, मात्र पाहिजे तसा विकास झालेला नाही आहे आणि तो व्हावा यासाठी आम्ही कार्यरत आहोत असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.